लाख रायाची येथे राम मंदिर सभागृहामध्ये सत्कार समारोह कार्यक्रम घेण्यात आला. देश सेवा करून आलेले वीर जवान यामध्ये माजी सैनिक वकील हुस्नोद्दीन शेख इंडियन आर्मी वीस वर्ष सेवा, तर गजानन विठ्ठलराव तायडे सी आर पी एफ मध्ये तेवीस वर्ष त्यांनी सेवा केली. तसेच माजी सैनिक रामभाऊ भिलसिंग पवार इंडियन आर्मी सव्वीस वर्ष सेवा बजावली. शाब्बासराव चक्रनारायण माजी सैनिक तीस वर्ष सेवा सेवानिवृत्त होऊन आले यांचा देखील सत्कार समारोह आज.
तसेच मध्यवर्ती बँक कर्मचारी शेख इसराईल शेख चांद यांचा सुद्धा यावेळी सत्कार करण्यात आला.
दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ज्येष्ठ पुढारी गावकऱ्यांच्या वतीने सत्कार समारोह करण्यात आला. यासोबतच नवीन तरुण देशसेवेत रुजू झालेले नावे पुढीलप्रमाणे: जयकुमार नारायण गायकवाड पद लेखाधिकारी, रविराज सुधाकर इंगळे पद इंडियन पोस्ट, वैभव बाबाराव चौधरी पद C I S F, Shahrukh Mushtaq Shaikh पद S R P F, Muskan Munawar Shaikh post master, Vaishnavi Vishnu Satav आरोग्य विभाग हे नवीन पिढीचे तरुण सेवेत रुजू झाले. याबद्दल आज त्यांचा समस्त गावकऱ्यांच्या वतीने सत्कार समारोह करण्यात आला. त्यावेळी उपस्थित लाभलेले प्रमुख पाहुणे म्हणून लाख रायाची गावचे सरपंच सौ नंदाताई काळे, तसेच उपस्थित उपसरपंच शेख वाब शेख अजीज, तसेच गावचे पोलीस पाटील रविशंकरजी ढोले, डॉक्टर सुभाषरावजी तायडे, या ठिकाणी प्रमुख लाख रायाची गावची ज्येष्ठ मान्यवर अतिथी रामकृष्णजी रामरावजी तायडे, तसेच उपस्थित जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक तथा अरुणोदय माध्यमिक उच्च माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक आणि समस्त गा गावकरी मंडळी यावेळी उपस्थित होते. या ठिकाणी जे नवीन सेवेत रुजू झाले आणि त्या सेवेकरता आपल्या सेवेत रुजू होऊन आपली सेवा करत आहेत यांचा सत्कार या ठिकाणी घेण्यात आला. तसेच या कार्यक्रमाचे नियोजन ग्रामपंचायत सदस्य सर्व यांनी केले. माजी सरपंच अब्दुल नूर अब्दुल अजीज व ज्येष्ठ मान्यवर अतिथी या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवली. इंडियन न्यूज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.
मंचावर उपस्थित अध्यक्ष महोदय, त्याचप्रमाणे गावातील सर्व प्रतिष्ठित व्यक्ती आणि इथे जमलेले जिल्हा परिषद मराठी शाळेचे विद्यार्थी आणि सर्व लोकांनी जी त्यांना आणण्यात येईल.